हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण जेवनाची रंगत वाढेल अशी एक चटपटीत आंबट गोड तिखट अशी चटणी बनवणार आहोत. ही चटणी मी कैरीपासून बनवणार आहे, पण एक मस्त अनोखी वेगळी पद्धत मी इथं वापरलेली आहे, त्याच्यामुळं ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ही चटणी खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच ही चटणी आवडेल. खूप छान टेस्ट येते आणि करायलासुद्धा अतिशय सोपी आहे. बघू शकता कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. बघता क्षणी ही चटणी खावीशी वाटते. भाकरीबरोबर अतिशय सुरेख लागते, एकदम चटपटीत टेस्ट येते याची. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या कैरीचं आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे. याची सालसुद्धा मी इथं काढून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, जर साल काढायची नसेल तर नाही काढली तरीसुद्धा चालेल. एकदम पातळ साल काढलेली आहे मी, अजिबात आतला गर घेतलेला नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम पातळ अशी लेयर काढलेली आहे आणि याची कैरीची साल काढून तयार आहे. आता ही कैरी आपण कट करून याच्या आपण बारीक फोडी करून घेणार आहोत. तोतापुरी कैरी ही इतर कैरीच्या मानाने थोडी कमी आंबट असते, त्याच्यामुळे ही कैरी वापरलेली आहे मी. कैरी जर जास्त आंबट असेल तर चटणीला सुद्धा आपल्या जास्त आंबटपणा येतो, त्याच्यामुळे ही कैरी वापरलेली आहे. आता बघू शकता छान असं कट करून झालेलं आहे माझं इथं. आता मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कट करून घेतलेली कैरी घालायची आहे आणि हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम स्मूथ पेस्ट करायची नाही. आता बघू शकता अगदी एका मिनिटातच हे छान असं बारीक झालेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम बारीक पेस्ट बनवायची नाही. आता हे बाजूला ठेवूयात. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी एखादा छोटा चमचा घातलेला आहे मी. आता याच्यामध्ये आपण कट केलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती एक अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची नाही, थोडंसं हाय फ्लेम करायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असा कांदा आपण परतून घेऊया.
कांदा छान असा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा होईल इतकं मी जिरं घालणार आहे. जिरं थोडंसं कुटून घातलं तरी काही हरकत नाही. थोडंसं परतून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद आणि चिमटभर हिंगसुद्धा घातलेला आहे. आता हे छान एकत्र मिक्स करून घेऊयात. एकत्र मिक्स झाल्यानंतर आपण जी मिक्सरला कैरी बारीक करून घेतली होती तीसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. बघू शकता कैरी थोडीशी जाडसर बारीक करून घेतलेली आहे, एकदम पेस्ट बनवलेली नाही. आता 1 चमचा इतका मी किसलेला गूळ घातलेला आहे. गूळ किंवा साखर तुम्ही नक्की वापरा. आणि अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गुळामुळं काय होतं, कैरीचा आंबटपणा बॅलन्स व्हायला मदत होते आणि चटणीला मस्त चटपटीत टेस्ट येते. गूळ किंवा साखर तुम्ही नक्की वापरा. हे छान असं एखादा मिनिट मिक्स करून घेऊयात. गूळ विरघळून द्यायचा आहे. आता चटणी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे हे. आता एका पातेल्यामध्ये 2 चमचे मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. आता याच्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. जर हिंग इथं वापरायचं असेल तर वापरू शकता, पण आपण आधीच हिंग घातलेला आहे चटणीमध्ये, त्याच्यामुळे मी इथं हिंग वापरणार नाही. आता ही कडकडीत फोडणी या आपण चटणीवरती घालणार आहोत. आता बघू शकता मस्त छान दिसते, खायला एकदम रेडी झालेली आहे ही चटणी. खूप चविष्ट लागते, चटपटीत लागते. ही चटणी तुम्ही अवश्य करून बघा या उन्हाळ्यामध्ये, या कैरीच्या सीझनमध्ये. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअरसुद्धा करा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. बघू शकता मस्त सुरेख असा कलर आलेला आहे. भाकरीसोबत अतिशय छान लागते, चटपटीत चटणी लागते. जेवणाची मस्त अशी रंगत वाढेल या चटणीने. नक्की ट्राय करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.